बेली फॅटचे वर्कआउट. चला, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हाताच्या कोपर जाऊ द्यायचे मागे. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. Relax. हात वर, दीर्घ श्वास घ्यायचा. चला स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. पायावर जाऊ. 8, 9, 10, 11. गुडघे सरळ. 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. Relax. Twisting करा. ट्विस्टिंग करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. श्वास मोकळा घ्या. बेली फॅटसाठी. चला परत पाय सरळ, खांद्या समान अंतर घ्यायचं. हात पूर्ण जाताना मागे जाऊ द्यायचा. हा पूर्ण जग बसला पाहिजे. हां, व्हेरी गुड. छाती. चला स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. Relax. हात समोर. आता उजवा पाय फोल्ड करायचा, परत लांब करायचा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. Relax. परत 20 करू. चला स्टार्ट. 1, 2, 3, 4. व्यवस्थित गुडघा फोल्ड करायचा. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. Relax. श्वास सोडून द्या. हात मागे. चला परत स्टार्ट. पायामध्ये अंतर, पायाची बोट आपल्याकडे खेचून घ्यायची. Very good. चला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. पाठीचा कणा सरळ. 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. Relax. आता हात मागे ठेवायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. Relax. पूर्ण पाय सरळ करायचे. गुडघ्यांवर ताण येतो ना, मांड्या, गुडघे, पोटऱ्या. चला परत 20चा काउंट. हात मागे व्यवस्थित ठेवा. चला स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 20. Relax. Twisting करा. 1, 2, 3.